लाडक्या बहिणी आणि भावांना स्मार्ट बनवण्यासाठी मोफत वायफाय कनेक्शन. आगामी महापालिका निवडणुका पाहता पिंपरी चिंचवड शहरात वेगवेगळ्या पक्षातील इच्छुक उमेदवार आपल्या मतदारांना साडी, पैठणी, टीव्ही, फ्रीज सारख्या अनेक वस्तू भेट देत आहेत, तर काही उमेदवार आपल्या मतदारांसाठी होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम आयोजित करतायत. मात्र पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी परिसरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रभाग क्रमांक बत्तीसचे उमेदवार डॉक्टर प्रज्ञाताई शक्तिगुप्त गायकवाड यांनी चक्क आपल्या प्रभागातील मतदारांना मोफत वायफाय कनेक्शन देण्यास सुरुवात केली आहे.
ॲक्च्युली आत्तापर्यंत आश्वासनं बऱ्याच लोकांनी दिली, परंतु हा उपक्रम कोणी राबवला नाही आणि हा आमच्यासाठी खूप छान आहे की एज्युकेशन, जॉब आणि सगळ्या दृष्टीने योग्य राहील. त्याच्यामुळे याचा वापर निश्चितच वापर होईल.
आरपीआयचे युवक शहराध्यक्ष डॉक्टर धम्मरत्न गायकवाड यांच्या माध्यमातून डॉक्टर प्रज्ञाताई गायकवाड यांनी स्मार्ट सांगवी, डिजिटल सांगवी या आपल्या धोरणाखाली आपल्या प्रभागातील लाडक्या बहिणी आणि भावांना स्मार्ट बनवण्यासाठी मोफत वायफाय कनेक्शन देण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत दीड दोनशे कुटुंबियांनी प्रज्ञाताई गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोफत वायफाय कनेक्शनसाठी नोंदणी केली आहे, तर जवळपास शंभर जणांच्या घरात आतापर्यंत प्रत्यक्ष वायफाय कनेक्शन जोडणी करण्यात आलेली आहे.
ॲक्च्युली आप आपलं आता सध्या जे लाडकी बहीण योजना ही जी चालू आहे, त्यावेळेस आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं होतं. लाडक्या बहीण योजनेसाठी ई के वाय सीचं रजिस्ट्रेशन करायचं होतं. तर ते करत असताना आपल्याला असं आढळलं की लोकांना, स्त्रियांना त्याचं ई के वाय सी रजिस्ट्रेशन करण्यासाठी खूप सारे प्रॉब्लेम्स येत होते की सर्व्हर डाऊन असायचं किंवा वायफायचं व्यवस्थित सोय नसायची किंवा इंटरनेट कनेक्शन्समध्ये सर्व्हर डाऊन असल्यामुळे आपण आपल्याला ह्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्याच्यामुळे मग आपण असं केलं की आपण मग वायफाय कनेक्शन फ्री द्यायचं असं आमच्या मनात आयडिया आली आणि आम्ही मग हा उपक्रम चालू केला. सर, आत्तापर्यंत two fifty to three hundred कनेक्शन्ससाठी registration झालेले आहेत आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगल्या प्रकारे आला आहे. तरी मला असं वाटतं आहे की two thousand to three thousand connections आपण वायफाय फ्री कनेक्शन्स देण्याचा प्लॅन आहे. रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे आपली मुदतवाढ केली आहे, जी तीन तारखेपर्यंत, तीन डिसेंबरपर्यंत आपण क्रायटेरिया ठेवला होता की फायनल फॉर्म सबमिशनचा, पण आता तो आपण दहा तारखेपर्यंत मुदतवाढ केलेली आहे. सर, आता तरी आपण five to six months free wifi connection देतो आहे नागरिकांना. प्रभाग क्रमांक बत्तीस जुनी सांगवी आणि नवी सांगवीमधनं मी एक इच्छुक उमेदवार आहे. जर मला नागरिकांनी जर निवडून दिलं तर नक्कीच मी जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे वायफायचा.
तर त्यांनी खूप छान असा स्तुत्य उप उपक्रम केलेला आहे फ्री इंटरनेट देण्याचा. ह्या ह्याच्या आधी कोणीच असा उपक्रम राबवला नव्हता आणि त्याच्यामुळे आता जो ह्यांनी उपक्रम राबवला आहे त्याचा खरंच आम्हाला खूप फायदा होणार आहे आणि ह्याच्या आधी कधीच कोणी कुठल्याही महानगरपालिकेने हा उपक्रम केला नव्हता.